तर नमस्कार मंडळी, तर सर्वप्रथम आपल्या चॅनलला आपण काही ना काही नवीन घेऊन येत असतो. कारण कसं आहे, शेतकऱ्याच्या मुलांसाठी आणि शेतकरी वर्गासाठी काहीतरी आपण नवीन काहीतरी घेऊन येत आहोत. आणि आज आपण छत्रपती संभाजीनगर येथील सगळे टोटल लोकांसाठी, म्हणजे टोटल ते झाले रहिवासी, यांच्यासाठी आज आपण घेऊन आलो आहोत. जिल्हा परिषद उपक्रमाअंतर्गत 20% व 5% योजनेसाठी 2024-25 आर्थिक वर्षासाठी प्रस्ताव मागविण्याबाबत. तर मित्रांनो, ही एक योजना आहे. ह्या योजनेमध्ये तुम्हाला लॅपटॉप, स्कूटी, घरकुल ह्या योजना आहेत आणि ह्या आपण याच्यामध्ये पाहणार आहोत त्याला किती टक्के अनुदान आहे, किती टक्के, किती लॅपटॉप, किती स्कूटी आलेल्या आहेत आणि किती कोणत्या वर्गाला किती आहे. आपण तर हा मायना वाचू आणि तुम्ही शेवटपर्यंत पहा, तर तुमच्या फायद्यासाठी आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये. तर आपण हा प्रसिद्धीपत्रक वाचू, पण तुम्हाला समजून जाईल. तर आपल्या जिल्ह्यात जिल्हा परिषद स्वउत्पन्न कमी किमान 20% रक्कम अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागासवर्ग आणि नवबुद्धासाठी 5% आणि वरचे जे आहेत 20%, त्याच्यात अनुसूचित जाती, जमाती, विमुक्त भटक्या जमाती हे असं 20%मध्ये येणार आणि 5%मध्ये दिव्यांगासाठी खर्च आवश्यक आहे. आणि त्या अनुषंगाने छत्रपती संभाजीनगर परिषद जिल्हा परिषद 20% उपक्रमातून व 5% दिव्यांगत, म्हणजे 5% आपले जे अपंगत्व असते त्यांच्यासाठी आरक्षण आहे. आणि उपकरातून सन 2024-25 या आर्थिक वर्षात मागासवर्गीय व्यक्तींना व दिव्यांगन व्यक्तींना लाभ आहे आणि देण्यात करता ग्राम क्षेत्रातील लाभार्थ्यासाठी खालील योजना घेण्यात आलेला आहे. सादरील योजना ह्या 100% शासकीय अनुदान आहे, म्हणजे 100% शासकीय अनुदान आहे. लाभार्थीसाठी हिस्सा 0% या तत्वावर राबवण्यात येत आहे. याकरता पात्रता लाभार्थी आपला प्रस्ताव, म्हणजे तुमचं ह्यो प्रस्ताव तुमचा तुम्हाला जो फॉर्म मिळणार आहे तुमच्या ग्रामपंचायतमध्ये, तुमच्या पंचायत समितीमध्ये मिळणार हा. मित्रांनो, तुमच्या पंचायत समितीमध्ये संपर्क करा. 15 जुलै 2024 या अंतिम तारीख आहे. 15 जुलै 2024 ही अंतिम तारीख असणार आहे आता. आणि आज संबंधित पंचायत समितीत कार्यालयात सादर करायची, म्हणजे तुमच्या ग्रामपंचायतमध्ये तुम्हाला फॉर्म मिळेल आणि ही जो फॉर्म आहे तुम्ही तुमच्या पंचायत समितीमध्ये सादर करा, असे आवाहन जिल्हा समाज कल्याण अधिकारी डॉक्टर ओमप्रसाद रामवंत यांनी केलं आहे. तर आपण हे वरचा मायना पाहिलाय, आता आपण पाहणार आहोत.
तर किती प्रति लाभार्थी आहे आणि त्याचं गण किती आहे, उद्दिष्ट काय, तुम्ही तर इकडं सर्व नियम अटी बघू शकता. तुम्हाला अर्जदार म्हणजे तुम्हाला कागदपत्र कोणते लागणार आहेत, काय तुमचे ही काड्या मायने दिलेले आहेत. आपण त्याचं अनुदान बघू किती आहे. मागासवर्गीय संगणक लॅपटॉप पुरवणे 42,000 आणि त्याचे उद्दिष्ट 119 आहेत, म्हणजे 119 नग आहेत, म्हणजे 119 लॅपटॉप आहेत बुवा असं आहे. आणि मागासवर्गीय झेरॉक्स मशीन पुरवणे 43,070, म्हणजे 92 येतं मागासवर्गीयांना झेरॉक्स मशीन. आणि मागासवर्गीय महिला झेरॉक्स मशीन महिलांसाठी 43,070, 92 आहेत. आणि मागासवर्गीय कडबा कुट्टी यंत्र 29,000, त्याला 29,000 हे अनुदान. आणि 86 त्याचे नग येतं. आणि मागासवर्गीय महिला पिको फॉल आणि शिलाई मशीन पुरवणे 9,300 असं त्याला अनुदान आहे आणि 322 क्वांटिटी त्याची. आणि मागासवर्गीय दूध व्यवसायासाठी गाय म्हैस पुरवठा करता अर्थसहाय्य देणे, त्यांना 40,000 रुपये टक्के, त्यांना 40,000 अनुदान आहे आणि 125 क्वांटिटी त्याची. आणि मागासवर्गीय मिरची कडबा यंत्र म्हणजे मिरचीचं कुट्टी, मिरची म्हणजे मसाला वगैरेचं यंत्र आहे, फ्लायर्स पुरवणे, त्याला 20,000 रुपये अनुदान आहे आणि त्याच्यात 100 नग येतं, म्हणजे 100 मशीन येतं. आणि मागासवर्गीय शेळी पालनासाठी बी अनुदान दिलेलं आहे, गट पुरवणे 25,000 अनुदान दिलेलं आहे आणि 200 हे दिलेलं आहे शेळ्याचं क्वांटिटी. तर मित्रांनो, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यासाठी हा फॉर्म आहे, तुम्ही बघून घ्या आणि तुम्हाला फॉर्म तुमचा पंचायत समितीमध्ये 15 तारखेला द्या. तर मित्रांनो, कसं वाटले काय आणि काही अडचण असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा आणि असंच नवीन व्हिडिओ बघायचा असेल तर आपल्या चॅनलला नक्की भेट द्या. तर मित्रांनो, हा फक्त छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठीच आहे. तर भेटू असंच नवीन व्हिडिओमध्ये आपल्या.